रात्रीच्या वेळी ड्रोन कॅमेऱ्यांच्या घिरट्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांनी घेतली पोलीस अधीक्षक यांची भेट. काल दिनांक 27 रोजी शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास कडवंची, नंदापूर, वखारी, धारकल्याण या परिसरामध्ये ड्रोन कॅमेऱ्यांनी घिरट्या घातल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाचे तसेच भीतीचं वातावरण आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी विजय लहाने यांनी तातडीनं DYSP Kulkarni यांना फोनवरून याची माहिती दिली, परंतु कुणीही पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली नसल्याचा आरोप विजय लहाने यांनी केला. आज दिनांक 28 रोजी शनिवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास विजय लहाने यांनी परिसरातील नागरिकांसह पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन सदर घटनेबाबत सविस्तर माहिती दिली असता या परिसरामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी तसेच पोलिसांनी या घटनेबाबत तत्परता न दाखवल्यामुळे त्यांनी पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. विजय लहाने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की जाफराबाद तालुक्यामध्ये अशाच प्रकारे रात्रीच्या वेळी ड्रोन कॅमेरा फिरवून मोठ्या चोऱ्यांच्या घटना घडल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करण्याचा त्यांनी पोलीस प्रशासनाकडे आवाहन केलंय.
दादा, मला सांगा, रात्री तुमच्या गावावरती ड्रोन कॅमेरा फिरतोय, काय प्रकार आहे, काय घटना आहे?
बघा, रात्री 11:30च्या सुमारामध्ये माळशेंद्रा असेल, अजून अनेक ठिकाणी आम्हाला या जिल्ह्यातून तालुक्यातून फोन आलेले आहे. कडवंची असेल, त्यानंतर पोखरी असेल, माळेगाव असेल, वंजार उमरद असेल, मांगदेगाव असेल, बावनापांगरी असेल, ह्या परिसरामधल्या लोकांचे फोन आले आम्हाला. आणि स्वतः मी सुद्धा त्या ड्रोन कॅमेऱ्याचा पाठलाग केलेला आहे. रात्री शेतकऱ्याचे काही फोन आले, शेतकरी खूप दहशतीखाली होते. आम्ही रात्री DYSP साहेबाला सुद्धा बोललो की बाबा हे प्रकार काय आहे नेमका आम्हाला कळणार नाही, तर पोलीस प्रशासकाचे काही लोक पाठवा, पण कोणी पोलीस प्रशासक लोक त्या ठिकाणी आले नाही. आणि हे ड्रोन कॅमेरे फिरत असल्या कारणाने, गिरक्या घेत असल्या कारणाने या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये संपूर्ण वातावरण दहशतीखाली आहे. लोक त्या ठिकाणी घाबरलेले आहे. आम्हाला समजणार नाही नेमकं हे काही पोलीस प्रशासकाचे लोक आहे का चोर आहे का गुंड आहे. जाफराबादमध्ये आता घटना घडली की दोन कॅमेऱ्याच्या थ्रू काही डाके पडले, काही चोरी घडल्या त्या ठिकाणावर, दुपारा चोऱ्या झाल्या त्या ठिकाणावर ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून. रात्रीच्या वेळेला जर ड्रोन कॅमेरे फिरत असताना आणि पोलीस प्रशासकाला जर आम्ही DYSP साहेबाला फोन करीत असताना तिथला कुठलाही कर्मचारी त्या ठिकाणी येऊन डोकून पाहत नसेल, मग नंतर चोरी झाल्यानंतर हे पोलीस प्रशासक म्हणतात की कुठं घटना घडली. या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आता SP साहेबाला मी भेटायला गेलो होतो. संपूर्ण शेतकरी त्या परिसरामधले दहशतीखाली आहे. या जिल्ह्यामध्ये नेमका हे ड्रोन कॅमेरे फिरतात कशासाठी आम्हाला काही समजा नाही.
काय नाव आपलं?
विजय लहाने.